रक्षाबंधन जवळ आल्यामुळे आता प्रत्येक दुकानांमध्ये खरेदीसाठी ग्राहकांनी गर्दी केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. 25 रुपयांच्या साध्या राखीपासून ते 2000 रुपयांपर्यंतचे पर्याय उपलब्ध आहेत. ऑनलाईन खरेदीचा पर्यायही तसेच खुल्या राखीसोबत मिठाई आणि इतर भेटवस्तूंचे पॅकेज खरेदीसही पसंती दिली जात आहे. पनवेल परिसरातील बाजारपेठेमधील दुकाने राख्यांनी सजली आहेत. याशिवाय प्रत्येक विभागातील किराणा दुकानापासून ते विविध ठिकाणी राखी विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. रक्षाबंधनासाठीची मागणी लक्षात घेऊन विविध प्रकारच्या राख्या बाजारात उपलब्ध आहेत. लहान मुलांना कार्टूनचे चित्र असलेल्या राख्यांसह ब्रेसलेट, पर्ल, चंदन, डिझायनर, जरदोसी, सीड्रॉट, डायमंड, खूब राखी, रुद्राक्ष, चंदन आणि मौल्यवान खडे असलेल्या राख्यांचीही विक्री केली जात आहे. पूर्वी आकाराने मोठ्या राख्यांना ग्राहकांची पसंती मिळत होती, परंतु आता आकाराने लहान आणि स्टायलिश राख्यांना पसंती मिळत आहे. सध्या राख्यांचा सरासरी भाव साधी राखी 25 ते 100, कुंदन वर्क 30 ते 160, मोती राख्या 20 ते 80, कपल राखी 30 ते 120, सोने चांदी राखी 500 ते 2000, लुबा राखी 500 ते 2000 असे असून ऑनलाईन खरेदीमध्ये 25 रुपयांपासून ते 100 रुपयांपासून 2000 आणि त्याहीपेक्षा जास्त किमतीच्या राख्या उपलब्ध होत आहेत. तसेच दूरच्या शहरात राहणाऱ्या भावासाठी कुरिअरने राखी पाठवणेही शक्य होत असून बजेटप्रमाणे पर्याय उपलब्ध आहेत. सध्या राख्या विक्रीच्या व्यवसायाने कोट्यवधी रुपयांची उलाढाल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.